भात भिजवलेलं ना, भात भिजवलं. आता बघा त्याला मोड आले बघा, हे असं मोड आल्यानंतर ते कशी आई पेरते भात धान. आता आज बायकोने लावलंय खुर्मा बनवायला तयार बघा. नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज लावलं आईने, आई बाबांनी लावलंय भात पेरायला. चला आज ते बघू. बायको घ्यायला लागले झाडाशी पाय आणि इकडे पाणी भरायला बाथरूमचं म्हणजे टॉयलेटचं. इकडे पाईप पण फुटला आहे. शेवग्याच्या झाडाला फुलं किती आली बघा. बघा ह्या फुलांची पण मस्त भाजी लागते. चला शेतावर जाऊ. बघा आजचं हवामान एकदम ढगाळ, ऊन पण नाही जास्त, थोडं ऊन आलंय पण सगळे ढगाळ, कपडे पण नाही सुकले. आज सव्वीस सत्तावीस तारखेला पाऊस पण दिला आहे, तुरळक ठिकाणी सांगतो पाऊस पडेल, हवामानाचा अंदाज आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर like करा, शेअर करा आणि subscribe पण करा. जरा जरा सपोर्ट असू द्या, म्हणजे जरा बरं वाटतंय व्हिडिओ शूट करायला पण, ब्लॉग बनवायला नवीन नवीन. चला तिकडे शेतावर जाऊ. आई वगैरे लागली तिकडे भात पेरायला. बघा तिकडे आईने ना तिथे सुरुवात पण केली भात पेरायला. बघा हे काल बघा कालच केलं हे, या आरक्या केल्या, बांधवल्या घातल्या ना आणि बाबांनी आलवटलं असेल आणि आता लावलं आहे भात पेरायला. चला तिकडे आई ना ते आहेत, लागलं भात पेरायला. बघा आमची village life बघा मित्रांनो. हे बघा हे भात भिजवलेलं ना, भात भिजवलं. आता बघा त्याला मोड आले बघा, हे असं मोड आल्यानंतर ते पेरायचं. हे झालं भिजून, तीन चार दिवस भिजत घातलेलं, एक दिवस घरी आणून ठेवलं आणि त्याच्यावर थोडं गरम पाणी ओतलं, म्हणजे गरम एवढं नाही, कोमट पाणी जरा, ते गरम पाण्याने ते ढाकून ठेवलं प्लॅस्टिकमध्ये आणि त्याला बघा मोड मस्त आले आता बघा. हे बघा त्या साईडने आहे, तिकडे जाऊ. बघा पहिला खत टाकतात ते चिखलावर, असे चिखलावर पहिले खत टाकतात, खत, आणि नंतर मग भात पेरतात, म्हणजे ते भाताला लागते मस्त.
चिखलात गेला त्यात. बघा कशी आई पेरते भात, धान. बघा. हे बांधवल्या केलं ना, हे पाणी लागायला बघा असं तिथून पाणी फोडला काय की नाही, पाणी मस्तपैकी भरून आला का झाला. मग इथं मग तयार का बांधायचा असं ते पाणी बसासाठी केलं आहे ते. बघा बघा इकडं पण आईने पेरलंय. बघा ते अर्ध चिखलामध्ये केलंय. बघा यो अर्का पेरला भात.
बाबा इथे उभा आहेस ना तिथंच होता पकडला.
हम्म.
तिथे उभा आहेस ना तिथंच बेलकड पकडलाय.
असं बेलकट
घराने ठेवला. याच्यात घुसागलेला, याच्यात घुसागलेला, याच्यात
असं मोठा आहे का बारीक आहे?
ते एवढा एवढा आहे.
हम्म.
एक शिंगडा आहे ना पाय आहे दाखव आणि आग आहे बस. एक शिंगडा नाही मिला
या भात कोणता लावला आपल्या पेरायला? तीन कर्जत, तीन कर्जत लावला पेरायला. ए बिट्टुरी काय करतेस?
आणि खेळा लागलाय. मी चाललो ते साईडून,
ए चल घरा बोलवले तुम्हाला सोनाळ.
त्या साईडून चाललो,
ए घरा बोलवले चल. बघा हा पोऱ्या, या पट्टाचं पाणी येतं इकडं.
उडी मारा त्या साईडला आलो बाबा. आ? आण ते दोन्ही.
हे बघ पट्टाचं पाणी एवढं आलाय. इथं खण ठेवलं आहे, इथं बांधले सध्या.
कोल्हा ना आई उडू नको, आई उडू नका,
बघा बघा इकडचा एरिया पण सगळी शेती भिजली. आता सगळ्यांनी लोक लावली भात पेरायला, कोणी चिखल करायला.
माझी काठी.
बघा हा इकडे आमच्या इकडे पाडा आहे, हा कोलेकर पाडा आमचा. काय पडशील ना जाशील खाली. चला घरी जातोय. आत्ता चालू कामावरून डायरेक्ट इकडे शेतावर आलो. आईने वगैरे भात लावलं घराना, तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून आलो इकडे डायरेक्ट. आता जातो जेवतोय जरा मस्तपैकी जाऊन ना घरी. बघा इकडे हे ह्या ह्या साईडच्या शेतवाल्यांच्या इकडं ठेवले काढून ना भात भिजवून ठेवलं हे.
बघा इकडे पण लागलेत लोक भात पेरायला. आणि ही आमची विहीर, विहीर विहीर विहीरमध्ये पण आता खदूल पाणी झालं असेल, गडूल पाणी झालं आहे. village life एकदम मस्त इकडे, आणि कसलं प्रदूषण, हवा स्वच्छ आणि मस्त वाटतं इकडे. काही पण सांगा, एकदम भारी, एकदम नॅचरल. बघा गावाला राहिलेलं बरं. आणि समोर हे समोर दिसते ते आमचे घर आहे, तुम्हाला बरेच वेळा दाखवलं आहे मी. बघा मित्रांनो इकडे तिल पेरला आहे आईने. नुसताच काय चिक उखलन वगैरे काढली नाही, असा टाकला तरी पण झालायच. काय करतेस? ते झाड लावलास काय? <laughs> म्हणजे ते होल का त्या?
नाही.
ए ती कोयती नेन ठेव, हात कापशील. नेन ठेव. हिला कोयती कोणी दिले? ए आणून ठेव. चला जाऊ आता जरा जेवतो मस्तपैकी. आता आज बायकोने लावलंय खुर्मा बनवायला.
होता.
तूप टाकलं याच्यामध्ये, शेव टाकली आणि आता साखर टाकली आणि याच्यामध्ये ते लावले बुजवायला.
बारका पिल्लू होता ते. तू सांगते
याला काय ते थोडा नमक
उठून उठून तू सांगतेस का मग मोठा.
आणि इकडे इलायची,
वेलची पावडर.
वेलची पावडर आणि इकडे थोडा ड्रायफ्रूट, सगळं बदाम, मनुका वगैरे असं.
यो माझं घर इथं.
आणि इकडे दूध पण आहे.
टुकलू कुलू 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 कुलू. माझा पण घर बनवला होता आणि याच्यात राहत होता.
बघा आता त्याच्यामध्ये दूध टाकायला लागलं.
गरम केलेलं आहे.
गरम दूध.
त्यानंतर घेतो.
दूध मी घेऊ.
त्यानंतर घेतो.
मी मध्ये झोपायला लागलेलो.
बघा हा असा खुर्मा बनवतात आमच्या घरी.
आता शिजला का तयार झाला ना? अजून काय टाकायचं याच्यामध्ये?
केसर.
हा, बाकी थोडा केशर टाकायचा राहिलाय. केशर आहे तर
आता केसराला चला उठला ते.
थोडी हळद टाकली त्याच्यामध्ये, थोडा कलर यायला हळद.
आज येतो तर येस ये ना. येस कशाला नाही गो? येस कशाला नाही?
झाला रेडी ना? बघा असं ते रेडी. जरा शिजू दे, शेव शिजले का झाला रेडी. खुर्मा झाला तयार. बघा मस्त वास सुटलाय. बघा इकडे बसल्यात सोनू वगैरे खायला. मित्रांनो लाईट गेले, सांभाळून घे जरा. लाईट कधी झाली, एक तास झाला लाईट नाही आली. आता बदल्या अंधारातच खायला. मस्त. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर like करा, शेअर करा आणि subscribe करा आणि जरा सपोर्ट करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.